राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्या रावणाची लंका उद्ध्वस्त करायला सगळी वानरसेना निघाली आणि जात असताना मध्ये भला मोठा समुद्र होता. तो समुद्र पार करून कसं जाणार, तर प्रत्येक वानरसेना एका मागोमाग एक एक असा दगड घेऊन यायचे आणि त्या दगडावरती प्रभू श्रीरामांचं नाव लिहिलं जायचं आणि तो दगड समुद्राच्या पाण्यामध्ये फेकून दिला जायचा आणि तो दगड जशाच्या तसा त्या पाण्यावरती तरंगायचा. आणि मंडळी, ही गोष्ट मंदोदरीला आणि रावणाला समजली. मंदोदरी म्हणली, बघा बघा, त्या प्रभू श्रीरामाचा किती मोठा महिमा आहे. ती वानरसेना दगड घेते, त्याच्यावरती राम असं नाव लिहितंय आणि ते पाण्यामध्ये टाकते आणि तो दगड पाण्यावरती तरंगतोय. तुमच्याकडे असं काय आहे का? तुम्ही असं काय करू शकताय का? असं ती मंदोदरी त्या रावणाला म्हणाली. रावण म्हणाला, मग आपण तर काय कमी आहे का? चल तुला दाखवतो. मग तो रावण त्या मंदोदरीला घेऊन मोठ्या जलाशयाच्या जवळ गेला आणि त्या रावणानं एक मोठा आला दगड उचलून घेतला आणि तो असं काहीतरी दगडासोबत बोलला आणि तो दगड त्यानं उचलला आणि पाण्यात फेकून दिला. आणि काय आश्चर्य मंडळी, दगड पाण्यावरती तरंगला. ती मंदोदरी त्या रावणाला म्हणाली, काय रहस्य आहे याच्या मागं? तुम्ही त्या दगडाला नेमकं काय बोललात ते मला जाणून घ्यायचं आहे. तुम्ही त्या दगडासोबत काय बोललात की तो दगड तेव्हा पाण्यावरती तरंगतोय? मंदोदरीला जाणून घ्यायचं होतं की रावणाने दगड उचलून पाण्यामध्ये टाकला आणि तो दगड कसा काय पाण्यावरती तरंगला. त्या मंदोदरीनं रावणाकडे आग्रह धरला. ती म्हटली की मला सांगावंच लागेल की तुम्ही त्या दगडाला असं काय बोलला की तो दगड पाण्यावरती तरंगला. शेवटी रावणाला सांगणं भाग पडलं. तो रावण त्या मंदोदरीला म्हणाला, हे बघ मंदोदरे, मी जेव्हा तो दगड असा वरती धरला आणि तेव्हा त्या दगडाला मी म्हणालो, दगडा जर बुडालास तर तुला रामाची शपथ आहे, असं म्हणून मी दगड पाण्यावरती टाकला आणि तो पाण्यावरती दगड तरंगला. तर मंडळी बघा, त्या भगवंताची प्रभूची लीला किती फार मोठी आहे, त्या प्रभूच्या नावाची ताकद किती मोठी आहे. मंडळी, भक्ती म्हणून तर मी म्हणतो भक्ती करा. भक्ती संतांनी, सत्पुरुषांनी, चांगल्या माणसांनीच करावं असं नाही. तुम्ही पापी असाल तरीसुद्धा हात जोडून सांगतो, तरीसुद्धा तुम्ही भक्ती करा, तुमचं पाप जळून गेल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पुन्हा एकदा आपल्या सर्व यूट्यूब परिवाराला रामनवमीच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.